अखेरच्या दिवशी नामांकनासाठी तौबा गर्दी. नमस्कार, आपण पाहत आहे My India News Channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. दिग्रस नगरपालिका सार्वत्रिक 2025 निवडणुकीसाठी नामांकन प्रक्रियेचा अंतिम दिवस उमेदवारांच्या प्रचंड गर्दीतून गजबजला. दिनांक 10 नोव्हेंबर पासून नामांकन अर्ज दाखल करण्यास अधिकृत सुरुवात झाली असली तरी सुरुवातीच्या काही दिवसात उमेदवाराकडून फारसा प्रतिसाद दिसून आला नव्हता. मात्र सहाव्या दिवसापासून राजकीय वातावरण तापू लागले आणि उमेदवारांची तहसील कार्यालयाकडे धाव सुरू झाली. दिनांक 17 नोव्हेंबर हा अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस असल्याने सकाळपासूनच परिसरात असामान्य हालचाल सुरू झाली. विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक तसेच मोठ्या संख्येने अपक्ष उमेदवारांनी तहसील कार्यालय परिसर अक्षरशः खचाखच भरून टाकला. अर्ज दाखल करण्यासाठी ओढी वाढू लागल्याने प्रशासनालाही अतिरिक्त कर्मचारी तैनात करून प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी विशेष व्यवस्था करावी लागली. शहरातील प्रमुख रस्त्यावर उमेदवारांच्या वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. समर्थकांच्या घोषणा, पक्षांच्या झेंड्याच्या लावलेला जल्लोष आणि शेवटच्या क्षणी अर्ज भरण्यासाठी धावपळ अशी उत्साहमय स्थिती दिवसभर पाहायला मिळाली. राजकीय समीकरणे कशी बदलतील, कोणाचे नामांकन अंतिमतः वैध ठरेल आणि कोणाला माघार घ्यावी लागेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. नामांकनाच्या अखेरच्या दिवशी उसळलेली ही तौबा गर्दी पाहता दिग्रस नगरपालिका निवडणुकीत चुरस आकाशाला भिडणार हे स्पष्ट झाले आहे. आगामी काही दिवसात होणाऱ्या छाननी, अर्ज मागे घेणे आणि अंतिम यादीवर संपूर्ण शहराचे लक्ष केंद्रित राहणार आहे.
पक्षाचे चारी.